जय शिवराय. विधानसभेत मोबाईलवरती पत्ते खेळताना दिसणाऱ्या महादेव कोकाटेंनी आपल्या कृषी मंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. राष्ट्रवादीच्या प्रदेश अध्यक्षांच्या पत्रकार परिषदेमध्ये लातूरला मारहाणीचं प्रकरण झालं. सुनील तटकरे यांच्या समोर छावाचे अध्यक्ष राजेंद्र घारगे यांनी अतिशय आक्रमक भूमिका घेतली. त्याला राष्ट्रवादीचे युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी ठोशांचं उत्तर दिलं. त्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घारगेंना बेदम मारहाण केली. म्हणजेच सर्वसामान्य माणसांनी सभागृहामध्ये मंत्री पत्ते खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यावरतीही सरकारला प्रश्नच विचारायचा नाही का? अकार्यक्षम शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या कृषी मंत्री महादेव कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाईल का? आक्रमक छावा संघटनेला अंगावर घेणं राष्ट्रवादीला परवडेल का? या सगळ्या विषयांवर आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. काही महिन्यांपूर्वी महादेव कोकाटे यांना अनधिकृतपणे सरकारची फसवणूक करून सदनिका लाटल्याप्रकरणी दोन वर्षांची शिक्षा झाली होती. पण माननीय जिल्हा सत्र न्यायालयाने सध्या स्टे दिलेला असल्यामुळे ते वाचले. एकोणीसशे पंच्याण्णव साली मुख्यमंत्र्यांच्या दहा टक्के कोटा योजनेतून घर मिळवण्यासाठी खोटी कागदपत्रे दिले असल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे. त्यानंतरही कोकाटे यांनी वेळोवेळी आपल्या वक्तव्यांनी सरकारला अडचणीमध्ये आणलंय. शेतकरी कर्जमाफीतून साखरपुडे आणि लग्न करतात, आता भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही एका रुपयामध्ये विमा देतो असंही वक्तव्य त्यांनी मध्यंतरी केलं होतं. पण या सगळ्यांवरती कहर म्हणजे त्यांचं सभागृहामध्ये मोबाईलवरती पत्ते खेळणं. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. विधानसभा सुरू असताना भले तुमचा विषय असो नसो, सदस्यांनी गंभीरपणे कामकाजामध्ये सहभाग घ्यायचा असतो.
मला असं वाटतं की अ, अतिशय चुकीचं आहे. अ, अशा प्रकारे विधान भवनामध्ये ज्यावेळेस त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे.
मंत्री महोदय निसंशय रमी नसून सॉलिडर नावाचा एक खेळ खेळताना दिसले. पण हा ऑनलाईन जुगार जरी नसला तरी विधानसभा अधिवेशनामध्ये मोबाईलवरती तुम्ही पत्ते खेळणं सुद्धा खूप मोठा गुन्हा आहे. लोकप्रतिनिधी म्हणून सभागृहामध्ये त्या खेळात तुम्ही एवढे गुंग होतात की आपला व्हिडिओ काढला जातोय हे देखील तुम्हाला समजलं नाही. तुम्ही असं म्हणालात की ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेत की मी रमी खेळलो त्यांना मी कोर्टात खेचणार. मंत्रीजी, आता तुम्ही हे कराच, मान्य न्यायालय तुम्हाला बदडून काढेल, कारण व्हिडिओ कायदे मंडळाच्या सभागृहातला आहे. तुमच्यावरती जसा कोणताही गुन्हा नोंदला जाणार नाही, तसंच तुमची कोणतीही गोष्ट तिथे ऐकली जाणार नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे.
कोकाटेंच्या या बेशिस्त वर्तणुकीच्या विरोधामध्ये छावा संघटनेच्या महाराष्ट्र अध्यक्ष श्री विजय घाडगे यांनी राष्ट्रवादीचे खासदार आणि अध्यक्ष सुनील तटकरे यांना प्रश्न विचारला. सभागृहामध्ये बेशिस्तपणा दाखवणाऱ्या मंत्र्याला ताबडतोब काढून टाकण्याची मागणी करताना घाडगे यांनी तटकरे यांच्या समोर पत्ते टाकले. आक्रमकता ही छावा संघटनेची ओळख आहे, पण त्यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. युवा प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी हाणामारी करतानाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. छावा ही महाराष्ट्रामध्ये तळागाळात पोहोचलेली आक्रमक संघटना आहे आणि या घटनेचे पडसाद उमटले जातील हे लक्षात आल्याच्या नंतर ajit pawar यांनी सूरज चव्हाण यांनी ताबडतोब राजीनामा देण्यास सांगितलं. सूरज चव्हाण यांनी माफी सुद्धा मागितलेली आहे, मात्र त्यांना अटक का करण्यात आली नाही हा सुद्धा एक प्रश्नच आहे. कोकाटे यांच्या या प्रकरणावरती छावा शांत होईल असं अजिबात वाटत नाही. मराठा समाज हा राष्ट्रवादीचा पाठीराखा आहे. या समाजावरती छावा, संभाजी ब्रिगेड वगैरे मंडळींचा खूप मोठा प्रभाव आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांच्यासारख्या नेते मंडळींचं नेतृत्व अशा संघटनेतून पुढे आले आहे. छावाचे विजय घाडगे यांनी शेतकऱ्यांची बाजू मांडली. बळीराजा संकटात असताना त्यांचे अश्रू पुसण्याच्या ऐवजी कृषी मंत्री जर सभागृहामध्ये मोबाईलवरती पत्ते खेळत असतील तर तुम्ही जाऊन त्यांच्याबरोबर खेळा असा आक्रमक पवित्रा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये घेतला होता. तटकरे यांनी शांतपणे निवेदन स्वीकारलं, पण राष्ट्रवादीचे युवा प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी घाडगे यांना बेदम मारहाण केली. मराठा समाज जर आपल्यावरती चिडला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्याला ते भारी पडेल हे लक्षात आल्याबरोबर राष्ट्रवादीने थोडीशी सारवासारव केली. त्यांनी सूरज चव्हाण यांना राजीनामा देण्यास सांगितलं, पण यामुळे प्रकरण शांत होईल असं अजिबात वाटत नाही. तो फक्त कोकाटेंच्याच राजीनाम्याने शांत होईल असं असतानाही अजून कोकाटेंचा राजीनामा का घेतला जात नाही हे सुद्धा बघूया. कोकाटे हे जरी पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले असले तरी त्यांचे एका पक्षाशी सौख्य नाही. पण अजितदादांच्या तो पहाटेच्या शपथविधीच्या वेळी हाताच्या बोटावरती मोजण्या इतकेच आमदार अजितदादांच्या बरोबर होते. शरद पवारांची नाराजी पत्करून अजितदादांना साथ देण्याचं बक्षीस म्हणून कदाचित त्यांना मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. आता कृषी मंत्री पदावरती ते समाधानी नसल्याचे त्यांच्या वर्तणुकीतून वारंवार दिसून आलं. पण आता हे जे कॅबिनेट मंत्रीपद आहे ना, हे ज्या वेळेला त्यांच्या हातातून जातंय असं त्यांना समजलं त्यावेळी त्यांना त्याचं मोल समजलंय. संधी ही गमतीशीर गोष्ट असते, हातातून ज्या वेळेला ती निसटते ना त्यावेळेला कळतं आपण काय गमावलंय ते.
या सगळ्या प्रकरणावरती उपमुख्यमंत्री अजितदादा कोणतीही प्रतिक्रिया देत नाहीत, कारण कोकाटेंनी त्यांची पुरती कोंडी केलेली आहे. त्यातच छावा संघटनेशी विरोध त्यांना परवडणारा नाही. मराठा समाज हा राष्ट्रवादीचा मतदार आहे आणि हा पक्ष सांगली, सातारा, बारामती, पुणे अशा महाराष्ट्रातील मराठा बहुसंख्य ठिकाणी वाढलेला आहे. एकीकडे सूरज चव्हाण यांना वाचवायचं तर मराठा समाजासह समाज माध्यमांवरती विविध संघटना त्यांच्यावरती तुटून पडत आहेत. त्यामुळे सध्या तरी कोकाटेंचा राजीनामा घेण्यावाचून त्यांना कोणताही पर्याय नाही. हा आता विधानसभेमध्ये ज्या मोबाईलवरून कोकाटे खेळत होते त्यात ऑनलाईन रमी खेळ आहे का वगैरे तपासला जाण्यासाठी एक चौकशी समिती बसवलेली आहे, पण त्याचा काहीच उपयोग होणार नाही, कारण ती समिती कोकाटेंची पाठराखण करेल हे ओघाने आलंच. जनतेच्या मनाचा आणि भावनेचा विचार करता कोकाटे यांचा राजीनामा घेणे हा एकमेव उपाय सध्या तरी दिसतोय. तुम्हाला काय वाटतं ते जरूर कळवा. हा भाग जास्त शेअर करण्याची गरजही लागणार नाही, कारण कोकाटेंना वाचवणं अजित पवारांच्याही हातामध्ये राहिलेलं नाही. आजच्या भागामध्ये एवढंच. हा भाग जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.